नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्याला अगदी कुरकुरीत आणि झटपट होणारी अळूवडी दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. हे मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे, या वाटीच्या मापानेच घेतलेलं आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या त्याचा मी असा ठेचा करून घेतलेला आहे. ही चिंच भिजवून घेतलेली आहे. एक चमचा तीळ घेतले, सोडा घेतलेला आहे थोडा, ओवा घेतलेला आहे, तेल घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आणि थोडासा हिंग आहे. मळताना मी मीठ वापरणार आहे. आणि ही सात अळूची पानं आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मी एका या पसरट भांड्यात ते पीठ घेतलेलं आहे. प्रथम आपण काय करायचं, हे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, याच्यामध्ये घालून घेते. हे आपण तेल गरम करून घेऊ. हे जरा कडकडीत तेल गरम करून घेऊन पिठामध्ये घातलं म्हणजे वडी अगदी खुसखुशीत होते. वडी खाताना घशामध्ये दाटल्यासारखं होत नाही, म्हणून मी हे थोडं तेल गरम करून पिठात घालून ते चोळून घेणार आहे. आता हे तेल मी या सर्व पिठाला चोळून घेते. याच्यामध्ये तेल घातल्यामुळे काय होतं, हे पीठ एकदम रवाळ रवाळ होतं आहे, त्यामुळे वडी खायला पण छान लागते आणि घशात दाटल्यासारखी पण होत नाही. आता हे पीठ आपलं चोळून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी एक चमचा तीळ घालते, एक चमचा घालते, थोडे हळद घालू, अगदी थोडासा हिंग घालू, अर्धा चमचा मीठ घालून घेऊ. चिंच भिजवून चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. चिंचेचा कोळ घातल्यामुळे काय होतं, आळू कसा आहे काय हे आपल्याला माहीत नसतं. आपण बाजारातून आणलेला असतो. एक एक आळू खाजरे असतात, परत वडी खायची इच्छा होत नाही व आळू जर खाजरा असेल तर, तर म्हणून हे मी चिंचेचं पाणी घालणार आहे याच्यामध्ये. आपण तयार केलेला हा हिरव्या मिरचीचा खरडा घालू, अगदी थोडासा खायचा हा सोडा घालून घेऊ. थोडाच घालायचा सोडा, जास्त नाही घालायचा. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेऊ.
हे अशा पद्धतीने पीठ भिजवायचं. ह्या पानांना पीठ लावून घेऊ. मी हे स्वच्छ धुवून सकाळी स्वच्छ धुवून कपड्याने पुसून कोरडी केलेली आहे. पीठ नेहमी हे अळूच्या पाठीमागच्या बाजूलाच लावायचं. असा रोल बनवून घेऊ. मी आता हे असे सर्व पानांना पीठ लावून घेते. तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण ह्या वड्या अर्ध्या अर्ध्या कट करून घेऊ. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही छोटे छोटे पण भाग करू शकता याचे, पण मी थोडे मोठेच करणार. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण ह्या वड्या तळून घेऊ. ह्या वड्या मीडियम गॅसवरती तळायच्या, म्हणजे कुरकुरीत होतात. आता आपल्या ह्या वड्या तळून तयार आहेत. आपण एक एक करून काढून घेऊ. अगदी झटपट होणाऱ्या ह्या अशा अळूच्या वड्या आहेत. चवीलाही खूप छान लागतात. तुम्हीही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.